सीआरपीएफ जवान व्यंकट राठोड यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू. त्यांच्यावर उमरगा तालुक्यातील तुगाव येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. धाराशिवमधील उमरगा तालुक्यातील तुगावचे सुपुत्र सीआरपीएफचे जवान व्यंकट रामचंद्र राठोड यांच्या पार्थिवावर गुरुवारी वीस जून रोजी त्यांच्या मूळ गावी तुगाव, तालुका उमरगा येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सीआरपीएफच्या जवानांच्या तुकडीने हवेत बंदुकीच्या फैरी झाडून तसेच अंतिम बिगुल वाजवून शहीद जवानास मानवंदना दिली. राठोड यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, दोन मुली, बहीण, भाऊ असा परिवार आहे. व्यंकट रामचंद्र राठोड हे इलाहाबाद, उत्तर प्रदेश येथे सीआरपीएफ मध्ये कर्तव्यावर असताना दिनांक अठरा जून रोजी हृदयविकाराच्या धक्क्याने त्यांचं निधन झालं. त्यांचे पार्थिव विमानाने पुणे येथे आणले. त्यानंतर पुणे येथून विशेष वाहनाने धाराशिव जिल्ह्यातील मौजे तुगाव, तालुका उमरगा येथे दुपारी एक वाजता आणण्यात आले. तुगाव येथे व्यंकट राठोड यांच्या पार्थिवाचे आगमन झाल्यानंतर फुलांनी सजवलेल्या ट्रॉलीत घरी पार्थिव नेल्यानंतर तेथून राठोड यांच्या शेतापर्यंत अंत्ययात्रा काढण्यात आली. या ठिकाणी व्यंकट राठोड यांच्या पार्थिवावर पुष्पवृष्टी करण्यात येत होती. यावेळी वीर जवान व्यंकट राठोड अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा करण्यात आल्या. व्यंकट राठोड यांच्या शेतात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार त्यांच्यावर करण्यात आले. त्याआधी सैन्य दलाच्या अधिकाऱ्यांनी व्यंकट राठोड यांच्या कुटुंबाकडे तिरंगा ध्वज सुपूर्द करण्यात आला. यावेळी उपस्थितांना अश्रू अनावर झाले होते. गुरुवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सैन्य दलाचे अधिकारी, सीआरपीएफचे जवान, नायब तहसीलदार अमित भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, मंडळ अधिकारी तुकाराम आमले, तलाठी सुरेश खरात, सरपंच दीपक जोमदे, उपसरपंच संजय बिराजदार, ग्रामपंचायत सदस्य, विविध क्षेत्रातील नागरिक, तुगाव व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vishwa 24 News साठी तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव, उमरगा, धाराशिव. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
यात्रा भेटत विरुद्ध वाटतं.
इक्कीस गोली पार करेंगे। पर पोजीशन पर पेश कर पर फिर एक गोली मार पेश कर पर फिर मार पेश कर पर खाली कर।
बगल पर पंचायत पर पेश कर पर फिर एक कोई बार पेश कर पर फिर बार पेश कर पर खाली कर। गार्ड शहीद को सम्मान में सलाम देगा सलाम में। गार्ड बगल सात। गार्ड।